नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 28 ऑगस्ट 2025. तुम्हाला हे 27 ऑगस्टपासूनचा अंदाज हा तुम्हाला मी एका महिन्यापूर्वी दिलेला होता. त्यामध्ये म्हणजेच 30 जुलै रोजी आपण सांगितलेले होते की 26 तारखेपासून राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल पूर्वेकडून आणि 27, 28, 29, 30, 31 तारखेपर्यंत राज्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. आपण असा आहे अंदाज 30 जुलै रोजी दिलेला होता. बघा, तो अंदाज आपला आता पूर्णतः अचूक उतरलेला आहे. ही मी आज तुम्हाला सिद्ध करून दाखवू शकतो की आणि आज बऱ्याच मराठवाड्याच्या बऱ्याच भागामध्ये मुसळधार पण पावसाची शक्यता आहे. आज दुपारच्या नंतर पावसाची शक्यता आहे मराठवाड्याच्या. आणि एकूण जर पाहिलं तर हा पाऊस राज्यामध्ये बऱ्याच भागामध्ये पडणार आहे. पण एक तात्पूर्वी तुम्हाला एक सांगायचं म्हणजे तुम्ही जर माझ्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. माझे अंदाज हे अचूक असतात व अंदाज हे माझे किंबहुना काही अंदाज म्हणजे जवळपास 70 ते 80% अंदाज ही माझे एका महिन्यापूर्वी दिलेले, 15-20 दिवसापूर्वी दिलेले किंवा 3-4 महिन्यापूर्वी दिलेले किंवा 8-9 महिन्यापूर्वी दिलेले पण असतात. की जे असते आपले काही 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 असे अंदाज असतात की फक्त पुढील 4-5 दिवसाचे अंदाज किंवा पुढील 1-2 दिवसाचे अंदाज असे असतात काही, पण तसे माझे अंदाज नाहीत. माझे अंदाज म्हणजे ते दिलेले आहे. आता महिने तुम्हाला सांगितले इतक्या दिवसाच्या अगोदर अंदाज असतात आणि ते अंदाज मी एवढं अभ्यास पूर्ण केलेले असतात आणि ते अचूक उतरतात. किंबहुना जवळपास 100 अंदाजापैकी माझे 95 अंदाज अचूक उतरतात, तंतोतंत उतरतात. हे मी तुम्हाला सिद्ध करून दाखवलेलं आहे. जवळपास 365 समजा जवळपास 365 वर्षाचे 365 दिवस असतात आणि 365 दिवसापैकी आपले 10-20 दिवसाचे अंदाज थोडक्यामध्ये चुकतात. 10-20 फक्त थोडक्यामध्ये म्हणजेच त्या भागामध्ये सोडतो भाग सोडला तर दुसऱ्या भागामध्ये पाऊस पडतो. पण एकूण जर पाहिलं तर पावसाचं प्रमाण जे आहे, अंदाज तो येणारा पाऊस आहे त्यामध्ये मात्र जवळपास 95% पुढे अंदाज माझा हा बरोबर अचूक उतरतो. आणि गेली मी 18 ते म्हणजे गेली जवळपास 20 वर्षापासून याच्यामध्ये मी अभ्यास करत आहे. याच्यामध्ये मला रुची आहे, मला मी अभिमान आहे. मी अभिमानास्पद सांगतो की याच्यामध्ये मला मी अभ्यास केलेला आहे आणि ज्या व्यक्तीला त्याच्यामध्ये अभ्यास असेल तोच अंदाजे सांगू शकतो की ती माझी वही आहे की बघा 2008ची वही ही घेतलेली आणि ह्याच्या अगोदर 4 वर्षाचं रेकॉर्ड जे आहे माझ्याकडून हरवलेलं आहे. त्यावेळेस म्हणजे एवढं ह्याच्यामधून हे निर्माण होईल म्हणून असं काही शंका नव्हती. पण ही 2008पासून मी परत म्हणजे 4 वर्षाचं रेकॉर्ड तर हरवलं, पण त्याच्यानंतर वहीच हरवलं गेली. पण 2008पासून हिला पूर्णतः जपून ठेवलं आणि प्रत्येक वर्षाचं पाऊसमान ह्याच्यामध्ये मूल्यमान मोजलेलं आहे. मी ह्याच्यामध्ये पूर्ण वही बघा तुम्ही शकता, वही किती जुनी आहे आणि ह्यामध्ये पूर्ण मिलीमीटरमध्ये पाऊस दिलेला असतो त्यामध्ये.
2008 पासूनचं सुरू म्हणजे जवळपास आज 18 वर्ष झालेली आहेत या अभ्यासामध्ये. आणि त्याच्यामुळे काय होते की अंदाज माझे चुकत नाही आणि अंदाज मला अगोदर देण्यासुद्धा खूप ह्याच्यामध्ये अंदाज मी अगोदर देत असतो, महिना 2 महिन्याचे अंदाज. तर आपण थंबनेलसुद्धा दिलेले होते की 30 जुलैच्या अंदाजामध्ये मराठवाडा टू मुंबई पावसाचा अंदाज आहे असे पण दिलेले होते एकंदर जर पाहिलं तर. तर आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन, प्रत्येक सांगतो अजून सांगतो की आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज, कारण तुम्हीच हे माझे जास्त मनोबल उंचवणार आहेत आणि मनोबल खच्ची करणार सुद्धा तुम्हीच आपले शेतकरी आहेत. कारण मनोबल उंचावलं तर आणि अनेक शेतकऱ्यापर्यंत अंदाज जर पोहोचले तर शेतकऱ्यांना सुद्धा मदत होईल आणि माझं सुद्धा मनोबल उंचावेल. जे की आपले अंदाज जे प्रमाणे आपले अंदाज आहेत त्याप्रमाणे आपल्या सबस्क्रायबर नाही तर जी महाराष्ट्रामध्ये माझ्यासारखा अंदाज अचूक एवढा इथं तंतोतंत अंदाज कोणीही देत नाही, हे मी तुम्हाला ठामपणे सिद्ध करून दाखवलेलं आहे, सांगायची पण गरज नाही आहे. आणि प्रत्येक वेळेस मी दिलेले गेली 3 वर्षापासून यूट्यूबवर अंदाज देत आहे आणि ह्याच्या अगोदर मी 4 वर्ष मी अंदाज हे ग्रुपवर दिलेले आहे, पण ग्रुप हा छोटा होता. ही मात्र विनंती तुम्हाला एक सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्या व्हिडिओला जवळपास 500पेक्षा तरी कमीत कमी 500 सबस्क्रायबरपेक्षा तरी पुढे जाऊ द्या आणि किंबहुना हे पावसाळा संपेपर्यंत जवळपास 4000 तरी सबस्क्रायबर मला द्या अजून, ही तुम्हाला विनंती आहे. तर आज मराठवाड्यामध्ये बऱ्याच भागामध्ये, मराठवाड्यामध्ये लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये आणि परभणी, बीड, नांदेड या जिल्ह्यामध्ये, छत्रपती संभाजीनगर एक जर पाहिलं तर मराठवाड्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार अति जोरदार सुद्धा पावसाची शक्यता आहे आज उद्या सकाळपर्यंत मराठवाड्यामध्ये. आणि विदर्भामध्ये सुद्धा पावसाची शक्यता, जोरदार पावसाची शक्यता आहे विदर्भामध्ये. आजच फक्त विदर्भामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता, अमरावती विभागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. पण अमरावतीचा काही भागामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये पाऊस कमी राहणार आहे. पण एकंदर जर पाहिलं तर मराठवाडा आणि विदर्भ आणि मराठवाड्या, नागपूर विभाग आणि अमरावती विभाग आणि मराठवाडा या तुलनेने जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये जास्त स्वरूपामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये आज त्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर कोकण किनारपट्टी आणि पुणे विभाग या जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार अति जोरदार स्वरूपाच्या काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे आज संध्याकाळी. आणि त्याचबरोबर नाशिक विभागामध्ये सुद्धा काही ठिकाणी जोरदार ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे आज. आणि उद्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये अजून पाऊसमान वाढणार आहे. त्यामध्ये मुंबई, ठाणे, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यामध्ये मुसळधार स्वरूपाच्या सुद्धा पावसाची शक्यता आहे उद्या. मुंबईमध्ये काही ठिकाणी अतिवृष्टी झाल्यानंतर सकल भागामध्ये पाणीसुद्धा साचू शकते, अशा प्रकार होण्याची शक्यता पण आहे. एकंदर हा सुद्धा तुम्हाला मी अंदाज 3-4 दिवसापूर्वी दिलेला आहे आणि 30 जुलै रोजी पण दिलेला आहे आणि तो अंदाज आपला आता कितपत खरा होत आहे ते आता पुढे 2 दिवसामध्येच समजणार आहे. तर अजून सांगतो की आणि हा पाऊस जे आहे ते पाऊस मुंबई ठाण्यामध्ये उद्या पडणारच आहे, जोरदार स्वरूपाच्या पडण्याची शक्यता आहे उद्या रात्रीपर्यंत. आणि उद्या 29 तारीख, तर उद्या म्हणजे 29 आणि 30 तारखेला, 30 तारखेला पण राज्यामध्ये बऱ्याच भागामध्ये राज्याच्या पाऊस पडण्याची शक्यता आहे. 30 तारखेला मराठवाड्याच्या काही भागामध्ये म्हणजे जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आणि त्याचबरोबर मराठवाड्याचा पश्चिम भाग त्या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. तर पूर्व भागामध्ये मराठवाड्याच्या पाऊसमान कमी होईल. विदर्भामध्ये सुद्धा पाऊसमान कमी होईल 29 तारखेला आणि 30 तारखेला विदर्भामध्ये थोड्या पूर्व विदर्भामध्ये पाऊस कमी होईल आणि तसंच तो पाऊस हा पूर्वेकडून पश्चिमेकडे जात असल्यामुळे मात्र कोकणामध्ये, कोकण, मुंबई, ठाणे आणि मराठवाड्यामध्ये आणि नाशिक विभागामध्ये मात्र हा 30-31 तारखेपर्यंत पाऊस सुरूच राहणार आहे. त्यामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये मात्र उद्या मात्र मुंबई, ठाणे या भागामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. उद्या आणि परवा या 2 दिवसामध्ये म्हणजे 29-30 तारखेला जोरदार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर नाशिक विभागामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे. तुम्ही हा अंदाज लक्षात घ्या. तर आपल्या चॅनलला परत असं सांगतो की आपल्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.